Innovation is the ability to change, to transform, and academic innovation begins here. We are at the forefront of excellence, creativity, technology. We create leaders, leaders that pursue their vision with a passion that knows no bounds, leaders that enthrall. Creating the future is one decision away. Are you ready to transform? Are you ready to transcend even the furthest of horizons? Where is your horizon? We are Podar.
भारत सरकारच्या निर्देशानुसार4 मार्च ते 10 मार्च आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुरक्षेच्या बाबतीत आणि आगीच्या संदर्भात जनजागृती निर्माण करण्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित. या अनुषंगाने नाशिकमध्ये Fire and Security Association of India Nashik विभागाच्या वतीनं समाजामध्ये शैक्षणिक आणि औद्योगिक क्षेत्रामध्ये सुरक्षितता आणि आगीच्या संदर्भात जनजागृती निर्माण करण्यासाठी वेगवेगळ्या आस्थापनामध्ये व्याख्याने आणि आग प्रतिबंध आणि प्राथमिक अग्निशामक प्रात्यक्षिके आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये औद्योगिक क्षेत्रातील तसेच सामाजिक क्षेत्रातील आणि शैक्षणिक क्षेत्रातील प्रतिनिधीला लाभ घेण्याची संधी मिळाली. आग हा शब्द उच्चारल्याबरोबर आपल्यासमोर प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे आग ही मानवी जीवनाला शाप की वरदान? कारण मानवाच्या जीवनामध्ये दैनंदिन गरजा आगीशिवाय पूर्ण होऊ शकत नाहीत. तसेच सामाजिक, औद्योगिक विकाससुद्धा पूर्णपणे आगीवर अवलंबून आहे. यामध्ये महत्त्वाची बाब म्हणजे माणसाने आग गरजेनुसार नियंत्रणाखाली ठेवून वापरली तरच ती आपल्यासाठी वरदान ठरू शकते. अन्यथा आगीवर नियंत्रण ठेवले नाही तर ती आग आपल्यासाठी शाप ठरू शकते. आज जगभरामध्ये आगीच्या दुर्घटनांचे प्रमाण पाहिले तर भारतामध्ये आगीमुळे होणाऱ्या दुर्घटनांचे प्रमाण लक्षणीय आहे. मुख्यतः स्वयंपाकघरातील आगी, औद्योगिक वसाहतीमधील आगीच्या दुर्घटना तसेच कच्चा मालाची गोदामे, प्रयोगशाळा अशी ठिकाणे दुर्लक्षित करण्यासारखी नाहीत. अपघात आणि आगीच्या दुर्घटना याविषयीचे कारण मी माणसाने केल्याचे असे दिसून येते की आपल्या समाजामध्ये आगीच्या बाबतीतली उदासीनता, निष्काळजीपणा आणि अग्निशामक विषयीचे अज्ञान दिसून येते. त्यामुळे स्वयंपाकघरामध्ये गॅसची गळती, स्टोवचा भडका, विद्युत उपकरणांच्या तारांमधून ठिणगी पडणे अशा वेगवेगळ्या कारणांमुळे आगीच्या दुर्घटना झाल्याचं दिसून येतं. अशा आगीच्या दुर्घटनांमुळे संपत्तीची हानी तर होतेच, त्याचबरोबर जीवितहानीसुद्धा बऱ्याच घटनांमध्ये झालेली उदाहरणे आपल्यासमोर आहेत. त्यामध्ये कित्येक सुखी संसार उद्ध्वस्त होतात व मागे राहिलेल्यांचे जीवन अंधकारमय बनतं. म्हणून आगीच्या बाबतीत जागरूक राहणं आणि खबरदारीच्या उपाययोजनांची अंमल करणे व सुरक्षेच्या व आग प्रतिबंध नियमांचे काटेकोरपणे पालन करणे हे सर्वांसाठी हिताचं आहे. Fire and Security Association of India Nashik विभागाच्या वतीनं फायर अँड सेफ्टी प्रमुख प्रशिक्षक श्री गजेंद्र जगताप, भूतपूर्व नौसैनिक, हे सुरक्षित भारत मोहिमेअंतर्गत आग प्रतिबंध आणि प्राथमिक अग्निशामक जनजागृती निर्माण करण्यासाठी मोलाचे कार्य करीत आहेत.
त्यांनी सुरक्षा आठवडा साजरा करताना वेगवेगळ्या औद्योगिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक संस्थांमध्ये आणि सामाजिक संस्थेमध्ये आग प्रतिबंधविषयी व्याख्यान आणि प्राथमिक अग्निशमनाची प्रात्यक्षिके दाखवण्याचे कार्यक्रम राबवले. त्याबद्दल मान्यवरांनी सुरक्षित भारत मोहिमेचं कौतुक केलं व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. FSAI Nashik विभागाचे अध्यक्ष श्री वरुण तिवारी, सचिव श्री हर्षद भामरे, संस्थेचे सन्माननीय सल्लागार, कार्यकारी सदस्य यांच्या मोलाच्या सहकार्याने सुरक्षित भारत मोहीम चालू आहे. या मोहिमेत सहभागी व्हा आणि सुरक्षित नाशिक, सुरक्षित भारत हा संदेश घेऊन आपण स्वतः सुरक्षित रहा, आपल्या परिवारास सुरक्षित ठेवा, आपल्या समाजास सुरक्षित ठेवण्यासाठी प्रयत्न करा, आपल्या देशाला सुरक्षित भारत बनवण्यासाठी योगदान करा. आपली सेवा, आपलं रक्षण.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.